यानंतर वळूया पुढच्या बातम्यांकडे. राज्यातल्या काही बातम्यांकडे. खरं तर जयललितांसंदर्भातलीच बातमी आहे. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनातही जयललिता यांच्या निधनाचा शोकप्रस्ताव मांडण्यात आला. सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी हा प्रस्ताव मांडला.
कैलासवासी श्रीमती जयललिता यांचा जन्मदिनांक चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी Jaishankar, Rajkumar, N T R, M G Ramachandran यासारख्या दिग्गज कलाकारांसोबत काम केले. सभागृह
शोकप्रस्ताव. तामिळनाडू राज्याच्या मुख्यमंत्री श्रीमती जयललिता जयललिता यांच्या दुःखद निधनाबद्दल हे सभागृह जरा एक मिनिट अतीव दुःख व्यक्त करत आहे. सभागृह नेते.
तामिळनाडू राज्याच्या मुख्यमंत्री कैलासवासी श्रीमती जयललिता यांचं काल दुःखद निधन झालं. हे सभागृह त्यांच्या कुटुंबियांच्या आणि तामिळनाडूमधील नागरिकांच्या दुःखामध्ये सहभागी आहे. त्यांना श्रद्धांजली व्यक्त करणारा प्रस्ताव मी मांडतोय.